आपल्या सगळ्यांनी बरीच मेहनत घेतली आणि हा निकाल लागला. पण त्यानंतर काही महिन्यात विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि निराशाजनक निकालाचा सामना आपल्याला करावा लागला. देशाच्या राजकारणात भीष्म पितामह म्हणून जे नेते आजही सगळे मान्यता करतात, त्यांनी Maharashtra उलथा पालथा केला. महाविकास आघाडीच्या विजयाची फक्त औपचारिकताच बाकी आहे असं वाटत होतं. 11 कोटी जनतेला तो विश्वास होता, पण निकाल मात्र थोडेसे वेगळे लागले. निवडणुकीची प्रक्रिया संशयास्पद होती. अलीकडच्या काळात एक निवडणूक आयोगाच्या कामकाजाबद्दल विरोधी पक्ष नेत्यांनी देशाच्या एक पत्र लिहून बऱ्याच प्रश्नांचा खुलासा निवडणूक आयोगाला मागितलेला आहे. निवडणूक आयोग काही बोलत नाहीये, पण बाकीचेच लोक खुलासे करण्यात गुंतलेले आहेत. निवडणूक आयोगाला खुलासा करू द्या, इतरांच्या खुलाशाची या देशातल्या जनतेला अपेक्षा नाहीये. पण आहेत लोक, शेवटी काही चुकचुकतं मनात, त्यावेळी माणसं स्पष्टीकरण देण्यासाठी चटकन पुढे येतात. असा काहीसा प्रकार मला Maharashtra त दिसतोय. आपल्या सगळ्यांना लक्षात असेल, पूर्वी निवडणूक आयुक्ताच्या निवडीत देशाच्या सरन्यायाधीश असायचे. कायदा बदलला, त्यांना त्या प्रक्रियेतून बाहेर काढण्यात आलं. मधल्या काळामध्ये आपण लक्षात घेतलं, 19 ते 24 मध्ये 5 वर्षामध्ये 30 लाख मतदार वाढले आणि त्यानंतरच्या 5 महिन्यात 41 लाख मतदार Maharashtra त वाढले. 5 वाजेपर्यंत 58.22% मतदान होतं. दुसऱ्या दिवशी निवडणूक आयोग डेटा प्रसिद्ध करतं, त्यात 66.05% मतदान म्हणजे 7.83% मतदान वाढले. अर्धा टक्का मतदान जरी इकडं तिकडं झालं तरी निवडणुका कशा फिरतात हे काय मी तुम्हाला सांगायची गरज नाही. लोकसभेला ज्या 85 विधानसभा मतदारसंघात महायुतीचा पराभव झालेला होता, त्या 85 मतदारसंघामध्ये मतदान जास्त भरपूर वाढलं आणि बहुतांशी त्या सर्व जागांवर महायुतीचा विजय मिळालेला आहे. एका पक्षाचा स्ट्राईक रेट 32 होता, तो एकदम 89% झाला. केंद्र सरकारला, निवडणूक आयोगाला CCTVचं फुटेज मागितलं तर ते मिळू नये म्हणून कायद्यात नियमात बदल करण्याची व्यवस्था केली. आमचे उत्तमराव जानकर मारकडवाडीचे बॅलेट पेपरवर मतदान करायची सारखी मागणी करत होते, त्यांच्या समर्थनासाठी जे पुढे आले त्यांना देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात येईल अशी धमकी देखील देण्यात आली. आज मित्रांनो, बरेच प्रश्न आपल्या सर्वांच्या समोर आहेत. या सर्व प्रश्नांमध्ये आपण 26 वर्षापूर्वी याच दिवशी 1999ला हा पक्ष स्थापन झाला, त्यावेळी शिवाजी पार्कामध्ये लाखोंचा जनसमुदाय पवार साहेबांची भूमिका ऐकण्यासाठी एकत्रित आले. 1999 पासून 2014 पर्यंत सतत पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेत राहिला. या राज्याच्या जडणघडणीतले अनेक निर्णय सत्तेत असताना या पक्षातल्या सगळ्या धुरीणांना घेण्याचं काम केलं. या 14 वर्षाच्या कालखंडात, 15 वर्षाच्या कालखंडात पक्षही अतिशय सामर्थ्यानं वाढवण्याचं काम झालं. पण 14 साल उजाडले, भाजपची सत्ता आली आणि बरीच लोक आमच्या रेल्वेतनं उतरून दुसऱ्या रेल्वेत जाऊन बसायला लागली. पण आपण सगळे पवार साहेबांच्या मागं निष्ठेनं राहिला. तुमचं कौतुक मला यासाठीच आहे की अनुकूल असो, प्रतिकूल असो, मिळो अथवा न मिळो, तुम्ही सगळ्यांनी पवार साहेबांना आयुष्यभर साथ दिली आणि म्हणून संख्येपेक्षा गुणवत्तेला महत्त्व राजकारणात हे असतं, हे कधी मित्रांनो विसरू नका. आज खरं म्हणजे मला आठवतंय, 2017 साली यवतमाळ ते नागपूर अशी हल्लाबोल यात्रा 135 किलोमीटरची पदयात्रा काढण्यात आली. सुप्रियाताई होत्या. एक दिवस सहज मी झेंडा हातात घेतला, त्यावेळी मलाही ध्यानीमनी माहीत नव्हतं की या पक्षाच्या अध्यक्षपदाची संधी आपल्याला कधी मिळेल. पवार साहेबांनी आपल्या सर्वांच्या मान्यतेने ही जबाबदारी माझ्यावर दिली आणि माझ्यासाठी माझ्या आयुष्यातला तो सर्वात मोठा बहुमान होता असं मी समजतो. खरं म्हणजे आमच्यासमोर, माझ्यासारख्या कार्यकर्त्यांच्या समोर आदर्श कोण? आदर्श छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी तमाम मराठी माणसांच्या मनामध्ये स्वाभिमान आणि स्वराज्याचं बीज पेरलं. छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी प्राण सोडले पण स्वराज्याशी प्रतारणा केली नाही. अहिल्यादेवी होळकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, ज्यांनी हरहुन्नरीने आपला राज्याचा कारभार हाकला, 12 ज्योतिर्लिंगांपेक्षा बरोबर त्याच्याबरोबर अनेक देवस्थानांचा अधिक पुनर्बांधणी करण्याचं काम ज्यांनी केलं. महात्मा ज्योतिराव फुले ज्यांनी सर्वांच्या समोर समतेचा विचार मांडला. छत्रपती राजर्षी शाहू महाराज ज्यांनी आरक्षण दिल्याशिवाय मागे राहिलेला माणूस पुढे येणार नाही हे कृतीनं स्वतःच्या राज्यामध्ये आदर्श घालून निर्णय घेऊन पुढं करण्याचं काम त्यांनी केलं. छत्रपती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समतेचा निर्णय आणि चळवळ उभी केली आणि या देशात सर्व जाती धर्मांना एका लाईनीत आपल्या घटनेच्या एका मसुद्यातनं, घटनेच्या 2-3 कलमातून या देशातल्या सर्व जाती धर्मातला फरक बंद केला आणि सगळ्यांना एका लाईनीत, एका स्टेजवर, एका लेवलला आणण्याचं काम केलं. खरं म्हणजे कर्मवीर भाऊराव अण्णांनी बहुजनांच्या उन्नतीसाठी काम केलं आणि स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी या महाराष्ट्राच्या प्रगतीचा पाया घातला. ही सगळी आमची दैवत, ही आमचा आदर्श. त्या विचारानं काम करण्याचा प्रयत्न पवार साहेबांचा महाराष्ट्रातला प्रत्येक कार्यकर्ता आज करतोय. या सगळ्या काळात महाराष्ट्रात अनेक दौरे करण्याची संधी मला मिळाली. 2018च्या शेवटापर्यंत परिस्थिती फारच बदललेली होती. अनेक जण पक्ष सोडून जात होते. मी नेहमी सांगायचो, आपली लढाई सत्तारूढ पक्षाच्या बरोबर इन्कम टॅक्स, CBI, ED, निवडणूक आयोगाच्या सोबत आहे आणि काही अंशी ते खरंही आता अलीकडच्या काळात दिसायला लागले. पण त्याचबरोबर 2019ला लोकसभेच्या निवडणुका लागल्या, पुलवामा झालं. पुलवामा झाल्यावर आमचे फक्त 4 खासदार निवडून आले, बारामती, सातारा, रायगड आणि शिरूर. पुन्हा आम्ही सगळे विधानसभेच्या कामाला लागलो. विधानसभेच्या कामाला लागल्यावर एक दिवस पवार साहेबांनाच ईडीने नोटीस दिली. ईडीने नोटीस दिल्यावर पवार साहेब म्हटले, मला काय बोलवता, मीच येतो ना तुमच्याकडं. पवार साहेब असं म्हटल्यावर महाराष्ट्रभर जनतेनं बॅनर लावले, मी येतोय म्हणून. लोक रस्त्यावर उतरली. लोक बघून पोलीस अधिकारी पवार साहेबांच्या घरी येऊन सांगायला लागले, साहेब तुम्ही काय येऊ नका, ईडीनं निरोप पाठवला, गरज असेल त्याच वेळी तुम्हाला बोलवू, तुम्ही काय साहेब येऊ नका, आता सध्या काही गरज नाही. पण वातावरण ढवळून निघालं. मी डॉक्टर अमोल कोल्हे इथं आहेत, आम्ही पहिल्यांदा त्यावेळी शिवस्वराज्य यात्रा 1 ही आम्ही काढायचं काम केलं. प्रचंड प्रतिसाद मिळाला, महापूर आला लोकांचा. लोकांच्या महापुराबरोबर त्यावेळी दक्षिण महाराष्ट्रामध्ये महापुरानं थैमान घातलं.
पवार साहेबांनी निर्देश दिले सगळ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना की जात, धर्म, पात काही फरक न करता सगळ्यांना तुम्ही जाऊन मदत करा. आणि सगळे Maharashtraतले राष्ट्रवादीचे कार्यकर्ते धावून गेले. मला अभिमान आहे, मी त्या भागातला आहे. पवार साहेबांच्या एका आव्हानाने नाशिकपासून धुळे, नंदुरबारपासून पिंपरी चिंचवड, पुणे असेल, इकडं ठाणे जिल्हा असेल, सगळ्या कोकणातनं सगळे येऊन त्या ठिकाणी मदत करण्यासाठी धावून आले. आणि एका पवार साहेबांच्या शब्दामध्ये किती मोठी किंमत आहे हे कोल्हापूर, सातारा, सांगली जिल्ह्यातल्या जनतेला त्यावेळी कळलं. सरकारची परिस्थिती नसताना, सरकारमध्ये आम्ही कुणीच नव्हतो, त्यावेळी पवार साहेबांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन हजारोच्या संख्येनं तुम्ही Maharashtraतल्या त्या भागातल्या जनतेला मदत करायला गेला. खरं म्हणजे पुन्हा निवडणुका आल्या, राष्ट्रवादीला तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नाने 54 जागांवर यश मिळालं, घवघवीत यश मिळालं. माणसं म्हणायची 20-22 जागा येतील, पण आपण 54 जागापर्यंत पोहोचलो. खरं म्हणजे त्यानंतर पवार साहेबांच्या किमयेने आपण 2-2.5 वर्ष सत्तेत देखील गेलो. खरं म्हणजे सत्तेत जात असताना काय झालं, आधी काय झालं, तो इतिहास मी तुम्हा सगळ्यांना सांगण्याची गरज नाही. पण त्यानंतरचे निर्णय झाले, पण संघटना फुटू नये यासाठी सर्व गोष्टींचा त्याग करत, सर्व गोष्टी थोड्याशा दुर्लक्षित करत आपण सगळे एकत्रित राहण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणजे सत्तेत आल्यानंतरही आम्ही कुणी शांत बसलो नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अभिप्राय असा एक नवा उपक्रम आपण कोविड आल्यावर सुरू केला. मला सांगायला आश्चर्य वाटतंय आणि अभिमानी वाटतो की Maharashtraमध्ये आरोग्यमंत्री म्हणून राजेश टोपेंनी कोविडच्या काळात जे काम केलं त्याला देशातल्या कुठलाही आरोग्यमंत्री त्याची तुलना करू शकत नाही. आणि त्यामुळं घराच्या बाहेर पडता येत नव्हतं, तर मग कार्यकर्त्यांनी बसून काय करायचं, म्हणून ऑनलाईन राष्ट्रवादी पक्ष अभिप्राय हा आपण अभिनव उपक्रम केला. Maharashtraतनं 8 लाख कार्यकर्त्यांनी थेट पवार साहेबांना पक्ष सुधारणेच्या, पक्षात काय आवश्यक आहे काय नाही याच्या सूचना केल्या.